आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देत असताना गणेश मूर्तीची विटंबना होऊ नये किंवा विसर्जनासाठी बुलढाणेकरांची गैरसोय होऊ नये यासाठी सैलानी रोडवरील सागवन पूल, चिखली रोडवरील येळगाव पूल या ठिकाणी मोठे गणपती विसर्जन करण्याची व्यवस्था करण्यात आली असून बुलढाणा शहरातील छोटे घरगुती गणपती विसर्जनासाठी डीबी रुग्णालयाजवळील सरकारी तलाव, राणीबाग या ठिकाणी गणपती विसर्जनासाठी छोटे कृत्रिम तलाव व निर्माल्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. यासाठी या तलाव परिसरात योग्य त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ठाणेदार नरेंद्र ठाकरे, नगरपालिका मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी विसर्जन घाटाची पाहणी केली आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी गुलालबंदीचे आदेश काढले आहेत. त्या अनुषंगाने गणपती मंडळांनी गुलालाचा आणि डीजेचा वापर करू नये, अन्यथा कारवाई करण्यात येईल असे पोलीस विभागाच्या वतीनं सांगण्यात आले आहे.
मागील वर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणेश विसर्जन आपण सागवन येथील जो पूल आहे त्या पुलावर विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी मोठे गणपतींच्या विसर्जनासाठी बॅरिगेटिंग आणि मोठे टेबल आणि ते या नदीचं खोलीकरण देखील नगरपालिकेमार्फत करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व जे गणेश मंडळ आहे त्यांना नगर परिषदेच्या वतीने आवाहन करण्यात येते की त्यांनी गणेश विसर्जन या सागवन येथील पुलावरच करावे. जे घरगुती गणपती आहेत त्यांच्यासाठी आम्ही शहरामध्ये एक 4 ते 5 ठिकाणी तिथेच निर्माल्य कलश आणि मोठा एक पाण्याचा टाका बनवून त्या ठिकाणी विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे. ही व्यवस्था आपल्या संगम तलावावर TB hospital जे आहे तिथे जे आम्ही बंद केलेलं आहे सौंदर्यीकरणासाठी, जिथे गणेश विसर्जन व्हायचे त्याला लागून पण कलश ठेवलेला आहे, तिथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. नंतर राणीच्या बागेमध्ये पण घरगुती गणपतींच्या विसर्जनासाठी व्यवस्था नगरपालिकेद्वारे करण्यात आलेली आहे. नागरिकांनी ठरवून दिलेल्या ठिकाणीच विसर्जन करावे आणि नगरपालिकेला सहकार्य करावे. धन्यवाद.
बुलढाणा शहर येथील जे गणेशोत्सव विसर्जन जे 17 तारखेला होणार आहे त्याकरिता जे गणेश मंडळ, जे मोठे गणेश मंडळ आहेत, सार्वजनिक मंडळ, त्यांनी नांद्राकोळी मार्गावर जे सागवान नांद्राकोळी मार्ग आहे येथे पुलावरच विसर्जन करावं. तसेच दुसरं जे आहे छोटे जे गणेशोत्सव घरगुती मंडळ आहेत ते नगरपालिकेने ठिकठिकाणी कलश आणि पाण्याचे टाके तयार केलेले आहेत, त्या ठिकाणी विसर्जन करावं. आणि एक दुसरी आणखी व्यवस्था एक राणीबाग आहे तिथे सुद्धा केलेली आहे. येळगाव येथील नदीवर सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि माझं सार्वजनिक मंडळांना एक आव्हान राहील की आपण डीजे तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी सुद्धा गुलालबंदीचा आदेश काढलेला आहे. कोणीही गुलालचा वापर करू नये, डीजेचा वापर करू नये, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच हा रोड जो आहे सागवान आणि नांद्राकोळी मार्गावर येथे वाहन तुम्ही गणपती इथं खाली टेबलची जे नगरपालिकेने व्यवस्था केलेली आहे त्या टेबलवर गणपती ठेवल्यानंतर आपलं वाहन इथून काढून समोर ठेवावे, जेणेकरून हा रस्ता ब्लॉक होणार नाही व लोकांना जो रस्ता सुरळीत करता येईल व गणपती विसर्जन जे आहे ते एकदम व्यवस्थित होईल.
सुखी संसाराला हवं असतं हक्काचं एक घर, कुटुंबाला सुरक्षा आणि मायेची ऊब देणारं, आयुष्यात आनंदाचे रंग भरणारं. प्रत्येकाचं हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार हातात हात घालून कार्यरत आहे. ग्रामीण भागातील बेघर अथवा कच्चे घर असलेल्या लाखो कुटुंबांना हक्काचं पक्कं घर बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो आहे. त्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेसह रमाई, शबरी, पारधी, आदिम, अटल बांधकाम, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, PM जनमन व यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना या योजनांबरोबरच अमृत महाआवास अभियान देखील राबवले जात आहे. गोरगरिबांना घरासाठी स्वतःची जमीन घेण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेतून सहाय्य दिले जात आहे. शासनाने आजवर 7 लाखांहून अधिक घरे बांधलेली असून लवकरच 10 लाख घरे पूर्ण करण्याचे ध्येय आहे. ग्रामीण गृहनिर्माण योजना, महाआवास अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.